जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा नफा तोट्यावरील जबरदस्त असा प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि त्याच्यासाठी जबरदस्त अशी एक शॉर्टकट पद्धत पाहणार आहोत. तर प्रश्न पाहू काय आहे. तर एका वस्तूची विक्री किंमत ही तोट्याच्या अकरा पट आहे, तर शेकडा तोटा किती? एकदा आपली रेग्युलर मेथड पाहूया, त्या मेथडने कसं उत्तर येते. तर ज्याच्या पटीत माहिती दिलेली आहे त्याला यक्स गृहीत धरायचं. इथं तोट्याच्या पटीत माहिती दिलेली आहे म्हणून तोटा गृहीत धरायचा यक्स, तोटा झाला यक्स आणि विक्री किंमत तोट्याच्या अकरा पट आहे म्हणून विक्री किंमत किती येणार? विक्री किंमत येणार अकरा यक्स. ठीक आहे, अकरा यक्स आहे विक्री किंमत. आता त्यानंतर आपल्याला पाहावं लागणार खरेदी किंमत किती आहे, तर कारण शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हा नेहमी खरेदी किमतीवर होत असतो. आपल्याला झालेला तोटा माहिती आहे आणि त्या वस्तूची विक्री किंमत पण माहित आहे, यावरून आपण खरेदी किंमत काढू शकतो. तर खरेदी किंमत किती येणार? तर या विक्री किमतीमध्ये झालेला तोटा जर मिळवला आपण तर आपल्याला काय मिळणार? खरेदी किंमत मिळणार. म्हणजे अकरा यक्स आणि यक्स एवढी काय असणार आहे त्यांची खरेदी किंमत असणार आहे. आता जो झालेला तोटा आहे यक्स रुपये, तो तोटा विक्री किमतीवर होणार का खरेदी किमतीवर होणार? तर तो होणार खरेदी किमतीवर. खरेदी किंमत आहे बारा यक्स, मग या बारा यक्स रुपयावर यक्स रुपये तोटा झाला. आपल्याला शेकडा तोटा किती झाला असं विचारलं होतं, मग शंभर वर किती, याचं जे काही फायनल आन्सर असणार तेवढाच असणार आपला तोटा. तर पाहूयात किती उत्तर येतं. शंभर गुणिले यक्स आणि छेदामध्ये येणार हे बारा यक्स, हे यक्स हे यक्स कटले, या बाराने शंभरला भाग दिला, बारी आठी शहाण्णव, चार उरले, पॉईंट देऊन शून्य दिला, बार त्रिक छत्तीस, पुन्हा चार उरले, पुन्हा शून्य दिला, बार त्रिक छत्तीस, तर आठ पॉईंट तेहतीस टक्के हा जो आहे हा आहे आपला झालेला तोटा. ठीक आहे, ही झाली शॉर्टकट मेथडच आहे. पुस्तकांमध्ये अजून लॉंग मेथड दिलेली आहे, ही पण शॉर्टकट पद्धत आहे. याच्यासोबतच दुसरी एक पद्धत पाहू आपण. लक्षात घ्या मित्रांनो, विक्री किंमत ही तोट्याच्या पटीत जर दिलेली असेल तर काय करायचं, शंभरला पट अधिक एकने भागायचं. ठीक आहे, मग शंभर जशास तसे, पट किती आहे, अकरा पट आहे, अकरा मध्ये एक मिळवला किती झाले बारा, मग शंभर छेद बारा आलो आपण डायरेक्टली मित्रांनो इथं शंभर छेद बारा, याचं आन्सर किती आलं होतं आठ पॉईंट तेहतीस. आता इथं पण शंभरला बाराने भागलं, उत्तर किती येणार आठ पॉईंट तेहतीस टक्के. समजलं मित्रांनो? म्हणजे इथं एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट काय आहे, विक्री किंमत तोट्याच्या अकरा पट आहे. विक्री किंमत तोट्याच्या पटीत जर दिलेली असेल तर काय करायचं, शंभर छेद पट अधिक एक करायचं. आणि जर विक्री किंमत नफ्याच्या पटीमध्ये दिलेली असेल तर काय करायचं, शंभर छेद पट वजा एक करायचं. म्हणजे तोट्याच्या पटीत दिलेली असेल तर प्लस एक करायचं आणि नफ्याच्या पटीत दिलेली असेल तर इथं काय करायचं, मायनस एक करायचं. डायरेक्टली याच्याशिवाय शॉर्टकट पद्धतीने आपलं उत्तर मिळून जातं. प्रश्न आवडला असल्यास आणि समजला असल्यास नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करून हा प्रश्न जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.